अँटीऑक्सिडंट रिच डाएट घेणं गरजेचं आहे. मसाले सगळे चालतील, काही अडचण नाही, पण शक्यतो वारंवार तेलयुक्त पदार्थ खाणं, तेलजन्य बिया भरपूर खाणे, त्याच्यानंतर ब्रेड, मैद्याच्या गोष्टी, साबुदाणा, बटाटे किंवा हे रूट जे असतं ज्याच्यामध्ये खूप ऑर्गॅनोक्लोराईड्स असू शकतात आपल्याकडे, ह्याचं सेवन जरा टाळावं. आणि जंक फूड म्हणजे ज्याचं ट्रान्सफॅट्स असतात किंवा पॅक्ड फूड म्हणा, हे टाळणं फार गरजेचं आहे. दोन्ही कपल म्हणजे नवरा बायको दोघांनी एक प्रॉपर एक्सरसाइज केला त्याचा खूप मोठा फायदा होतो, कारण एक्सरसाइजमध्ये कार्डिओ, स्ट्रेंथ ट्रेनिंग दोन्ही मिक्सचर असावं आणि त्याच्यामुळे तुमच्या ब्रेनमध्ये एन्डॉर्फिन सिक्रेट होतात. एन्डॉर्फिनमुळे एक थोडा युफोरिया राहतो, तुम्ही आनंदी राहता, उत्साही राहता, सेक्शुअल ॲक्टिव्हिटी चांगली होते आणि एकूणच जीवनाकडे पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून तुम्ही बघू लागता. त्यामुळे नॅचरल प्रेग्नन्सी करता ह्या तीनही गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.